नाव न सांगता ओळख करून द्या.
हो सर. सर, मी सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावातून आलेली. माझं 10वीपर्यंतचं शिक्षण गावामध्येच झालं. त्याच्यानंतर मी 11वी 12वी Yashwantrao Chavan college of science, Karad येथून कंप्लीट केली. माझं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे, जे मी कराड गव्हर्मेंट कॉलेजमधून कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात केली आणि माझा हॉबी आहे योग करणे, लोकांशी इंटरॅक्शन करणे आणि डायरी लिहिणे.
<clears throat> Diary हा एखादा पुरावा म्हणून वापरता येतो एखाद्या गुन्ह्यामध्ये?
हो सर, म्हणजे जर ती डायरी तशा पद्धतीनं लिहिली गेली असेल तर पण काही केसेसमध्ये वापरू शकतो तो पुरावा म्हणून.
आता खरं तर प्रत्यक्षात जरी जबाबी दिली तरी वापरत नाहीत समजा.
हं.
पुरुषांनी त्या जबाब वापरत नाहीत, तर डायरी कसं काय वापरणार मग?
सर, कदाचित त्याच्यामधून थोडे आपल्याला काही इन्व्हेस्टिगेशन पुढे नेण्यासाठी काही गोष्टी कळतील. अगदीच तसा ॲज सच पुरावा म्हणून मला नाही वाटत म्हणजे वापरता येत असेल.
अच्छा.
म्हणजे पुरावा हा तोंडी असेल किंवा त्याची ऑथेंटिसिटी चेक करण्यावरती डाऊट आहे डायरीच्या, कारण की ते लिहिलं गेलेलं आहे, ते त्याची सत्यता किती आहे हे आपण नाही सांगू शकत. त्यामुळं ॲज सच पुरावा नाही, पण थोडं एक आपल्याला इन्व्हेस्टिगेशनला.
योग दिन कधी असतो?
सर, 21 जूनला.
का?
सर, त्या दिवशी नॉर्थ हेमिस्फिअर जो आहे आपला, तिथे सगळ्यात मोठा दिवस असतो तो वर्षातला. त्या दिवशी सेलिब्रेट.
पण त्याचं काय मग योगाशी संबंध आहे?
सर, ते एक रिझन आहे आणि असंही म्हणतात की पर्टिक्युलरली जेव्हा सूर्य इकडे येतो वरती कर्कवृत्तावरती, त्याच्यानंतर पहिली पौर्णिमा जी असते त्यावेळेला आपले जे शिव आहेत महादेव, त्यांनी सप्तर्षी ऋषींना हे योगाबद्दलचं ज्ञान दिलं असं म्हटलं जातं. त्यामुळं पर्टिक्युलरली तो दिवस की ज्यावेळेला सूर्य कर्कवृत्तावरती येतो आणि त्याच्या म्हणून तो घेतलेला आहे, त्याचा सिग्निफिकन्स तोही आहे.
अच्छा, म्हणजे धार्मिक योग हा एक धार्मिक प्रकार आहे.
नाही सर, धार्मिक अँगल त्याला नाही आहे खरं तर. जो प्रकार आहे तो एक होलिस्टिक तुम्हाला आपलं सत्य ओळखणं जे आहे जीवनाचं, त्याच्यासाठी योगा एक मार्ग सांगितलेला आहे.
अच्छा, जीवनाचं सत्य ओळखण्यासाठीच योग आहे का शारीरिक आणि मानसिक स्थैर्य राखण्यासाठी आहे? कशासाठी आहे?
सर, त्याचा सध्या जो पॉप्युलर केलेला ॲस्पेक्ट आहे तो फक्त आसन आणि प्राणायाम हा शारीरिक आणि मानसिक फायद्यासाठी आहे.
हम्म.
पण नेमकी योग ही जी मेथड आहे किंवा जी आपली ग्रंथांमध्ये सांगितलेली आहे ती सत्य ओळखण्यासाठीच
काय सत्य आहे? कसं सत्य आहे?
आहे. सर, सत्य म्हणजे हे जे मानवी जीवन आहे त्याचा मोक्ष मिळवणे हे एक उद्देश सांगितलेला आहे. तर ते जी सत्यता आहे किंवा
तो योग देव मानतो का?
सर, मेडिटेशन या एका धारणेसाठी योग देवावरती विश्वास ठेवतो.
प्रकृती आणि पुरुष मानतो?
सर, मी शुअर नाही आहे त्याच्याबद्दल.
मग नक्की तत्त्वज्ञान काय आहे? योगा तत्त्वज्ञान काय आहे?
योगाचं तत्त्वज्ञान सर असं आहे की जे काही खरे आहेत, म्हणजे जसं की सत्य आहे ते स्वतःच्या एक्सपिरियन्स थ्रू ते जाणून घेणं असं.
इंद्रियांना मर्यादा असतात, इंद्रियांना सगळी सत्य नाही कळू शकत. मग
सॉरी सर, मला याच्याबद्दल नाही माहिती आहे, वाचावं लागेल.
ठीक आहे. जे साताऱ्यामधले तुम्ही का सांगली?
सांगलीमधले सर.
सांगलीमधले. आता सांगलीमध्ये गुन्हेगारी वाढली का?
सर, सध्या रिसेंट जो डेटा आहे त्याच्याबद्दल मला जास्त माहिती नाही, शुअर नाही आहे मी, त्यामुळे नाही सांगता येणार तुम्हाला.
पूर्वी होती?
हां, पूर्वी होती सर, पूर्वी होती,
ओके, आता कमी झाली.
आता कमी झालेली आहे सर. म्हणजे पूर्वी जे होती तसं जर आपण तुलना केली तर कमी झालेली आहे पूर्वीपेक्षा.
अच्छा, तुम्हाला महिला सन्मान योजना माहिती आहे?
सर, मी ऐकलेले पण मला त्याचे डिटेल्स आता आठवत
की महिलांना 50% सूट दिली आहे एसटीच्या भाड्यात.
नाही. बस प्रवास करते.
हां, मग तुम्हाला काय वाटतंय, चांगलं योग्य पाऊल आहे का?
हो सर, नक्कीच हे योग्य पाऊल आहे. कारण की हो सर, ग्रामीण भागामध्ये ज्या महिला आहेत, ज्या काही शिक्षणासाठी ट्रॅव्हल करतात किंवा त्यांच्या काही नोकरी संदर्भात, तर त्यांच्या कमाईचा बराचसा हिस्सा तो त्यांच्या ट्रॅव्हलिंगच्या ह्याच्यावरतीच खर्च व्हायचा.
काय फायदा आहे?
तर तो आता कदाचित 50% जी सवलत दिली आहे त्यामुळे तो सेव्ह होतो आहे. आणि असं निदर्शनास आलेलं आहे की जेव्हा महिला असं काही सेविंग करतात तेव्हा तो जो म्हणजे सेव्ह केलेला पैसा आहे तो बऱ्यापैकी मुलांच्या शिक्षणावरती, अशा घरातल्या.
मग आपण एक खाजगी ट्रान्सपोर्टला आपण कंपल्सरी केलं पाहिजे का?
नाही सर, खाजगी ट्रान्सपोर्टला जर आपण कंपल्सरी केलं तर त्या म्हणजे तेवढा रिस्पॉन्स तिकडून नाही मिळणार. म्हणजे जे खाजगी चालक आहेत ते कदाचित तेवढा रिस्पॉन्स नाही देणार त्याला.
बरोबर, एसटी महामंडळ तोट्यात नाही राहणार आहे सगळ्यांनी, ते ऑलरेडी तोट्यात आहे.
हो सर, पण याला जरा जेवढा जास्त रिस्पॉन्स मिळतो आहे महिलांचा त्याच्यानुसार असं दिसतंय की ते पॉझिटिव्ह आहे. म्हणजे
ते पॉझिटिव्ह असू दे, पण तिकीट त्याचं मुळात खर्च वसूल नसेल हो, तर तोटा ऑलरेडी आहे तो अजून वाढणार ना.
हो सर, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, तोट्यातच आहे ऑलरेडी ST महामंडळ. पण शासनाने जर त्याला योग्य मदत दिली तर कदाचित खूप जास्ती चांगलं.
शासन देणार आहे का?
हो सर, शासन देणार आहे मदत तशी.
मग खाजगीमध्ये त्याला प्रॉब्लेम काय आहे? खाजगीला पण द्यायची ना मदत.
सर, खाजगीच्या बसेसमध्ये एवढी सिक्युरिटीचा इश्यू वाटतो मला. जेवढा विश्वास ग्रामीण भागातल्या लोकांचा किंवा महिलांचा पर्टिक्युलरली सरकारी बसवरती आहे तेवढा खाजगी बसवरती नाही आहे.
ओके.
आणि तिकडून तेवढा रिस्पॉन्सही नाही मिळणार, ते अपोज करतील खूपच खाजगी बस चालक.
कर्नाटकामध्ये 20 किलोमीटरपर्यंत फ्री आहे आणि आपल्याकडे 50% आहे. काय चांगलं आहे?
सर, आपल्याकडे जे आहे तेच जास्ती चांगलं आहे.
कसं काय?
कारण की 20 किलोमीटरच्या परिक्षेत्रामध्ये जर त्यांचा काही शाळा किंवा कॉलेज असेल तरच त्याचा फायदा होईल. जर त्याच्या पुढे असेल तर मग त्याचा फायदा नाही होणार. पण आपल्याकडे जे सध्या केलेलं आहे ते सगळ्याच बाजूनी चांगलं आहे असं वाटतं मला, शैक्षणिकदृष्ट्या पण किंवा मेडिकलसाठी.
ही कोणाची कॉपी आहे की महाराष्ट्राची ओरिजिनॅलिटी आहे?
सर, मला आता सध्या त्याच्याबद्दल काहीच आठवत नाही आहे.
ठीक.
तुम्ही तुमच्या हॉबी सांगताना इंटरॅक्टिंग विथ पीपल म्हटलं.
हो sir.
So right now are we pursuing your hobby? आपण इंटरॅक्ट करतोय, एक प्रकारे आपण तुमची हॉबी हे करतोय.
हो सर.
So this is your hobby.
Yes sir.
Okay. मग प्रत्येक माणसाची ती हॉबी ठरेल ना, कारण आपण प्रत्येक प्रत्येक माणूस कुणाशी तरी इंटरॅक्ट करतोच.
बरोबर आहे सर.
सो एखादी गोष्ट हॉबी कधी बनते?
सर, हॉबी तशी माझी योग करणं ही आहे आणि स्पेसिफिकली बाकी गोष्टी मी हॉबी म्हणण्यापेक्षा आवड म्हणेल, लोकांशी इंटरॅक्शन करणं हे.
अच्छा, म्हणजे नवीन लोकांशी वगैरे.
नवीन लोकांशी बोलणं, त्यांच्याशी चर्चा करणं या संदर्भात.
अच्छा, ओके. डायरी लेखनाच्या पुढं तुम्ही त्याबद्दलची काही महत्वाकांक्षा आहे का तुमची? म्हणजे ते लेखन पब्लिकली पब्लिश करणं वगैरे अशा पद्धतीची?
हं, हं. नाही सर, असा मी विचार नाही केला आणि मला नाही वाटत मी असं काही करेल, कारण की ती पर्सनल माझ्यासाठी आहे. ज्या काही गोष्टी माझ्या आयुष्यात घडतात त्यातल्या पॉझिटिव्ह असतील किंवा निगेटिव्ह, सो that me introspect करू शकेल माझ्या काही इमोशन्स आहेत किंवा काही गोष्टी घडल्या असतील त्याच्यासाठी.
अच्छा, आणि त्याचा तुम्हाला फायदा झालेला आहे.
हो सर, खूप फायदा झाला मला.
अच्छा. कधी पासआउट झालात तुम्ही?
सर, 2014ला पासआउट झाले मी.
मग या 9 वर्षात काय केलं?
सर, सुरुवातीचे 2 वर्ष मी UPSCची तयारी करत होते. त्या ह्याच्यामध्ये मला यश नाही आलं प्रिलिम्सच्या टप्प्यावरती. त्यामधल्या काळामध्ये माझं लग्न झालं आणि लग्नानंतर मी थोडा माझ्या म्हणजे घरच्या काही जबाबदाऱ्या होत्या, त्याच्यामुळे मला पूर्ण वेळ अभ्यास नाही करता आला. मग 2019पासून मी पुन्हा सुरुवात केली अभ्यासाला आणि हा MPSCतला माझा हा तिसरा अटेम्प्ट होता. मी आधीच्या 3 मेन्स दिलेले आहेत, हा दुसरा इंटरव्ह्यू आहे. 2 फॉरेस्टच्या मेन्स दिलेत आणि STAची पण मेन्स दिलेली आहे. आणि मीनवाईल मी एका योगा इन्स्ट्रक्टर म्हणून एका इन्स्टिट्यूटमध्ये काम पण केलेलं आहे.
अच्छा. अल्टरनेटिंग करंट आणि डायरेक्ट करंटमधला फरक सांगू शकाल?
हो सर. अल्टरनेटिंग करंट म्हणजे असा करंट की ज्याची डायरेक्शन बदलत असते आणि डायरेक्ट करंटमध्ये जो करंट आहे त्याची डिरेक्शन चेंज नाही होत, तो एकाच दिशेने फ्लो होत असतो करंट.
आपल्या घरी कुठला करंट वापरतो?
आपल्या घरी अल्टरनेटिंग करंट येतो.
त्याची कारणं काय आहेत?
सर, अल्टरनेटिंग करंट जनरेट करणं आणि तो ट्रान्समिट करणं, डिस्ट्रीब्यूट करणं हे खूप इझी आहे as compared to direct current, कारण की त्याला स्टोरेज कपॅसिटी खूप लागते डायरेक्ट करंटला, म्हणजे तेवढं फिजिबल नाही आहे.
आणि आपल्या घरातली उपकरणं ही सिरीजमध्ये असतात का पॅरललमध्ये?
सर, उपकरणं ही पॅरललमध्ये कनेक्टेड असतात.
त्याचं काय कारण आहे?
कारण की आपल्याला आपले जे उपकरणं असतात ती कॉन्स्टंट व्होल्टेज असं सॉरी पॉवर कपॅसिटीला एक करंट कपॅसिटी जी असते त्याला रेटेड केलेले असतात. तर मग जो करंट जेवढा आपल्याला हवा तो सिरीजमध्ये सेम करंट राहतो आणि पॅरललमध्ये आपल्याला जेवढा हवा त्या उपकरणाला तेवढा आपण तो देऊ शकतो तिथून म्हणून.
अच्छा. ओके. त्या व्यतिरिक्त काही एखादं कारण अजून?
सर, सध्या मला हेच रिकॉल होते.
अच्छा. ट्रान्सफॉर्मरचं काय काम आहे?
ट्रान्सफॉर्मर हे जो आपला AC current आहे किंवा AC voltage ते स्टेप अप किंवा स्टेप डाऊन करण्यासाठी वापरलं जातं.
आणि गॅल्व्हॅनोमीटर?
गॅल्व्हॅनोमीटर जे आहे तो सर आपण त्याच्यातून व्होल्टेज मेजर करण्यासाठी वापरतात. सर शुअर नाही मी sir, sorry.
Sure. Faraday's law of electromagnetic induction ऐकलं का?
हो सर, ऐकलं.
काय?
सर, जेव्हा एखादा करंट कॅरिंग कंडक्टर असेल, जर तो मॅग्नेटिक फील्डमध्ये आपण ठेवला, त्याचं मॅग्नेटिक फील्ड मूव्ह करत असेल किंवा करंट मूव्ह करत सॉरी तो कंडक्टर मूव्ह करत असेल, सॉरी सर, मी पुन्हा एकदा सांगते. जर एखादा करंट कॅरिंग कंडक्टर आहे, जर तो चेंजिंग मॅग्नेटिक फील्डमध्ये ठेवला असेल तर EMF induce होतो त्या कंडक्टरमध्ये, हा आहे.
ओके. EMF induce होतो का करंट जनरेट होतो त्या कंडक्टर?
EMF induce झाल्यामुळे करंट जनरेट.
ओके. महाराष्ट्राची विजेची गरज किती आहे? याबद्दल काही आकडेवारी माहिती आहे?
नाही सर, सॉरी, एक्झॅक्ट नाही माहिती.
ओके.
क्लीन एनर्जी असं काय असतं?
Clean energy.
हं.
Sir, clean energy म्हणजे ज्याच्यापासून पोल्युशन निर्माण होत नाही.
मग असं कुठले उदाहरण आहेत?
हो सर, आता सध्या सोलर एनर्जी जी आहे, त्याच्यानंतर विंड एनर्जी किंवा टायडल एनर्जी ही उदाहरणं आहेत.
त्यांचं किती महाराष्ट्राच्या विजेच्या सप्लायमध्ये त्याचं किती क्लीन एनर्जी किती आहे?
सर, मला असं एक्झॅक्टली आठवत नाही आहे, पण मी जे वाचले मला असं वाटते कमी अराऊंड 20% आहे महाराष्ट्राच्या पूर्ण जे आपण वापरतो इलेक्ट्रिसिटी त्याच्यापैकी.
ओके. हवेतनं वीज देता येईल का?
सर, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन जे आहे ते त्याच पद्धतीवरती काम करतं, पण खूप मोठ्या लाँग डिस्टन्सवरती तसे प्रयोग झालेले नाही आहेत.
केले पाहिजे का?
त्याच्यावरती जास्त अजून संशोधन होणं गरजेचं आहे.
अच्छा. नाही तो करता येईल का? तुम्हाला वाटतं का फिजिबल आहे?
सर, फिजिबल आहे सर, असं काही नाही आहे. फक्त आता सध्या जे काही परिस्थिती आहे, एवढे मोठे आपले सिटीज आहेत किंवा मध्ये अडथळे येतात, तर त्याच्यामधून मला नाही वाटत. सर, स्पेस एनर्जी आहे ती हवेमधून अशी म्हणू शकतो आपण, पण सध्या तुम्ही जे विचारते त्याच्याबद्दल नाही मला आयडिया आहे.
बस स्पेस एनर्जी आणता येईल का आपल्याला खालती इकडे पृथ्वीवर?
हो सर, तसे प्रयोग चालू आहेत. सूर्यापासून जी आपल्याला सोलर एनर्जी मिळते पृथ्वीवरती, तिच्या कम्पॅरिझनमध्ये जर ती स्पेसमधून आपण जनरेट करत असू तर ती खूप जास्त इफिशियंट आहे, कारण की तिथं आपल्याला 24/7 सनची जी एनर्जी आहे ती अवेलेबल राहते. तर मग आपण तसे प्रयोग चालू केलेले आहेत सध्या.
तुमचं पहिलं प्रेफरन्स कुठलं आहे?
सर, उपजिल्हाधिकारी हा पहिला प्रेफरन्स आहे.
सेकंड?
Second chief officer.
थोडं
तहसीलदार.
तर मग सीओ का तुम्ही वरती घेतलं तहसीलदाराचे?
वरती सर, वरती घेण्याचं कारण म्हणजे चीफ ऑफिसर या पदाला जे काही जबाबदाऱ्या आहेत आणि ते कामाचं जे वैविध्य आहे ते मला जास्ती आवडलं.
तहसीलदारामध्ये हा न्यायिक जबाबदाऱ्या पण आहेत, सीओला आहेत?
हो सर. नाही सर, सीओला नाही आहे.
मग तहसीलदार जास्त चांगलं पद आहे.
हो सर, न्यायिक जबाबदाऱ्या या अँगलने बघायला गेलं तर चांगलं पद आहे, पण कामाचं जे चॅलेंजेस आहेत किंवा काम करण्याचं जे विविधता आहे ती मला चीफ ऑफिसर या पदामध्ये जास्त दिसते.
काय काय ते आव्हान आहे?
सर, एखादं शहर आहे, त्या शहराचा पूर्ण विकास आराखडा जो आहे त्याच्यामध्ये चीफ ऑफिसरची महत्त्वाची भूमिका राहते. एखादी नगर परिषद आहे तर नगर परिषदेमध्ये सुद्धा पूर्ण त्या नगर परिषदेमध्ये एखादा ठराव मांडणं असेल किंवा सगळंच एखाद्या शहराशी संबंधित ज्या गोष्टी येतात सुशोभीकरणापासून तिथे काही गव्हर्नमेंटचे कन्स्ट्रक्शन करायचे असेल तर त्या सगळ्यामध्ये चीफ ऑफिसरची खूप जबाबदारी राहते. एखाद्या शहराला घडवण्यामध्ये खूप हातभार आहे चीफ ऑफिसरचा.
तुमचे आदर्श प्रशासकीय अधिकारी कोण आहेत?
सर, मला सुनील केंद्रेकर सर जे आहेत.
ते राजीनामा देऊन टाकलं म्हणून.
हो सर. <laughs> Father is
मग असं वाटत नाही का म्हणजे तुमचं आदर्श चुकलं आहे, तुम्ही आतमध्ये यायचं बघताय सोडून चाललेत?
<laughs> सर, त्यांनी जे काम केलेलं आहे ते कामासाठी मला ते खूप आवडतात. त्यांनी शेतकऱ्यांसाठी जे निर्णय घेतले होते किंवा त्यांनी शासनाकडे ज्या मागण्या केल्या ते जास्ती चांगले आहेत आणि त्यांचं राहणीमान वगैरे खूप साधं आहे, ते मला जास्ती भावतं.
पण मग असं निष्कर्ष काढता नाही की म्हणजे समजा चांगल्या अधिकारी सोडून जावं लागतं, म्हणजे तर काम करता येत नाही.
सर, अशा पद्धतीचं एक इम्प्लिकेशन आहे की चांगल्या अधिकाऱ्यांना काम करता येत नाही असं मान्यता आहे समाजामध्ये. पण मला असं वाटतं की खूप असे अधिकारी आहेत की ज्यांनी त्या सिस्टीममध्ये राहून पण खूप चांगलं काम केलेलं आहे.
अजून कोण आहेत
श्रीकर परदेशी सर आहेत ज्यांनी चांगलं काम केलेलं
सध्या ते काय करतायत?
सॉरी, मला एक्झॅक्ट आठवत नाही त्यांच्या सध्याच्या ह्याच्याबद्दल.
सांगलीला नाट्यपंढरी का म्हणतात?
सर, सांगलीमध्ये जे विष्णुदास भावेंचं पहिलं नाटक होतं सीता स्वयंवर, हे पहिल्यांदा सांगलीमध्ये प्रदर्शित झालं होतं 1843मध्ये. आणि जे काही तिथले राज्यकर्ते होते त्यावेळेला संस्थानिक वगैरे, त्यांनी खूप त्याला प्रमोट केलं होतं त्या पर्टिक्युलर नाटक संस्कृतीला, त्यामुळे नाट्यपंढरी म्हणून.
त्यानंतर पुढं काही झालं का फक्त तेवढं एक नाटक झालं म्हणून त्याला नाट्यपंढरी?
सर, असे खूप लोक होते की त्यांनी नाट्यक्षेत्रामध्ये चांगलं काम केलं. विष्णुदास भावे असतील किंवा गोविंद बल्लाळ म्हणून एक आहेत, त्यांनी पण चांगलं काम केलं. सध्या त्या म्हणजे जे नाट्यपंढरी हे याचं नाव आहे तेवढे जास्ती खूप जास्त गोष्टी नाही घडत आहेत सांगलीमध्ये, पण आधीच्या काळामध्ये तर नक्कीच होतं.
कंटेम्पररी काळामध्ये कोण आहे का सांगलीचा नाटकामध्ये जो सध्या ती खिंड लढवतोय?
नाही सर, मला आता त्याचं नाव एक्झॅक्टली नाही रिकॉल होत.
ओके. मला एक सांगा, प्रशासकाची स्वतःची राजकीय भूमिका असावी का?
सर, असू शकते प्रशासकीयची म्हणजे एका राजकीय भूमिका, पण प्रशासक जेवढा न्यूट्रल असेल तेवढा जास्त चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो सर.
त्या भूमिकेचा त्याच्या कामावर परिणाम होऊ शकतो का?
एखादी खूपच एक्स्ट्रीम भूमिका असेल तर त्याचा कामावरती परिणाम होऊ शकतो, त्यामुळं जेवढा न्यूट्रल असेल तेवढा चांगला.
तुमची पॉलिटिकल आयडिओलॉजी काय?
आयडिओलॉजी म्हणजे तुम्हाला असं सोशलॉजी, सोशलिस्ट वगैरे असं.
तुमचा राजकीय कल?
सर, मला विकासाचं राजकारण जास्त आवडतं, जे जे लोक विकासाला प्राधान्य देतात.
सगळ्याच आयडिओलॉजीचे लोक म्हणतात ना आम्हाला विकास करायचा. कोण म्हणतंय की?
सर, म्हणणं वेगळं आणि ॲक्च्युअलमध्ये काम करणं वेगळं. सो असे लोक जे विकासाला जास्त प्राधान्य देतात आणि तसं कामही दिसतं त्यांचं ग्राउंड लेवलला, ते लोक मला जास्ती चांगले वाटतात.
डेमोक्रेटिक सोशलिझम म्हणजे काय?
सर, डेमोक्रॅटिक सोशलिझम म्हणजे आपल्याकडे जे सध्या आहे सोशलिझमचा प्रकार, तोच डेमोक्रॅटिक सोशलिझम म्हणून ओळखला जातो.
आपल्याकडे आहे सध्या सोशलिझम?
सर, सुरुवातीच्या म्हणजे 1991पर्यंतच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं आपली सोसायटी म्हणजे जे इकॉनॉमिक सगळे फॅक्टर्स होते ते सोशलिझमकडे झुकणारे होते आणि त्यालाच डेमोक्रॅटिक सोशलिझम असं म्हटलं.
मग आत्ता काय आहे आपल्याकडे?
आता आपल्याकडे आपण सध्या मार्केट बेस्ड इकॉनॉमीकडे चाललो आहे असं म्हणू शकतो आपण.
1991ला आपण तोपर्यंत स्टेट कंट्रोल जास्ती होता, जे काही आर्थिक साधनं होती त्याच्यावरती. पण त्याच्यानंतर मग आपण हळूहळू ग्लोबलायझेशन आणि हे जे आहे जागतिकीकरणाचा जो मार्ग स्वीकारलेला आहे, तेव्हापासून मग मार्केट बेस्डकडे आपण वळतो आहे.
स्वॉट अनालिसिस ही टर्म माहिती आहे तुम्हाला?
हो सर, माहिती आहे.
त्याच्या आधारे तुम्ही तुमच्या स्ट्रेंथ आणि विकनेसेस सांगाल.
हो सर. सर, माझी स्ट्रेंथ ही आहे की मी मल्टीटास्किंग आहे. त्याच्यानंतर दुसरी स्ट्रेंथ ही आहे की ऑर्गनायझेशन स्किल्स चांगले आहेत माझ्यामध्ये. सर, तिसरी स्किल म्हणजे माझे इंटरपर्सनल रिलेशन्स चांगले आहेत. मी लोकांशी चांगला संवाद साधू शकते, त्यांच्या समस्या ओळखू शकते. त्याच्यानंतर वीकनेसेसमध्ये सर, पहिली गोष्ट कधी कधी असं होतं की ओव्हर ऑर्गनायझेशन होतं, जे थोडंसं डेट्रिमेंटल राहतं अरेंज करण्यासाठी, म्हणजे सांभाळून घेण्यासाठी. आणि ओव्हर हेल्थ कॉन्शियस असं सांगेन मी, थोडा तो एक निगेटिव्ह ॲस्पेक्ट आहे.
ओव्हर ऑर्गनायझेशन म्हणजे?
ओव्हर ऑर्गनायझेशन म्हणजे सर, प्रत्येकच गोष्टीमध्ये जर आपण ऑर्गनायझेशन करत असू तर बाकीचे जे लोक आहेत त्यांना ते तेवढं कोपअप करणं थोडंसं अवघड जातं.
तुमच्यातलं ऑर्गनायझेशनल स्किल्स एखादं उदाहरण?
सर, आम्ही जेव्हा कॉलेजमध्ये होतो त्यावेळेला एका कमिटीमध्ये आम्ही एक इव्हेंट व्हायचा आमच्या कॉलेजमध्ये इलेक्ट्रिका नावाचा, त्याच्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट करायचो. तर त्यावेळेला त्या कमिटीचा हेड म्हणून मी होते, रिसेप्शन कमिटीचे. तर त्या सगळ्या लोकांना मॅनेज करणं, ऑर्गनाईज करणं, सगळा इव्हेंट कसा होईल, या जबाबदाऱ्या होत्या माझ्याकडे.
बरं. Thank you.
Thank you sir.